गायरान जमीन आमच्या हक्काची, गायरान जमीन आमच्या हक्काची. अतिवृष्टीमध्ये नुकसान झालेल्या गायरान धारकांना नुकसान भरपाई मिळालीच पाहिजे. अतिवृष्टीमध्ये नुकसान झालेल्या गायरान जमिनीची नुकसान भरपाई मिळालीच पाहिजे. गायरान जमीन आमच्या हक्काची. एकोणीसशे नव्वदचा जी आर रद्द झालाच पाहिजे. सतरा जुलैचा परिपत्रक रद्द करा.
संभाजीनगरसह मराठवाड्याला पावसाने झोडपलेला आहे. पूर्ण पिकांची राख रांगोळी झालेली आहे. पण महत्वाचा दुर्लक्षित घटक म्हणजे गायरान जमीनधारक यांना अजूनही कोणत्याही प्रकारची मदत मिळालेली नाहीये. यांच्या जमिनीचे पंचनामे सुद्धा झालेले नाहीये. हजारो गायरान धारक सध्या छत्रपती संभाजीनगरच्या जिल्हाधिकाऱ्यासमोर आलेले आहेत. या मुक्यांना आज आपण बोलतो करूयात, कारण की यांचा आवाज ऐकण्यासाठी कोणीच उभं नाही आहे. यांना मदतच मिळालेली नाहीये. हे बाधित झालेले आहे. यांच्याही हातातोंडातलं पीक गेलेलं आहे वाहून. थेट विचारूयात, जिल्ह्यातले हजारो गायरानधारक इथं पोहोचलेले आहेत. काय प्रतिक्रिया आहे? तुम्ही कुठेच रेकॉर्डवर नाहीये.
महाराष्ट्र राज्य लालबावटा शेतमजूर युनियनच्या वतीने आज कलेक्टर ऑफिस समोर हा धरणे आंदोलनाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. गेल्या सप्टेंबर महिन्याच्या शेवटी शेवटी जी अतिवृष्टी झालेली आहे त्या अतिवृष्टीमध्ये शेतकऱ्याचं प्रचंड असं नुकसान झालेलंच आहे, परंतु दुर्लक्षित असा तीस ते चाळीस वर्षापासून जी गायरान जमीन कसत आहेत गायरानधारक, त्यांचंही प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. त्यांना ना सरकार मायबाप आहे ना कोणतीच यंत्रणा मायबाप आहे. आमची ह्या ठिकाणी एक मागणी, ती हीच मागणी आहे महत्वाची की ज्याप्रमाणे शेतकऱ्यांना मदत दिली जाते त्याच पद्धतीने शेतमजुराला गायरानधारकालाही मदत शासन शासन स्तरावरून मिळालीच पाहिजे. आजपर्यंत त्यांचे कुठलेही पंचनाम्याचे आदेश शासन स्तरावरून दिलेले नाहीत. पंचनामा करण्याचे आदेश दिले पाहिजेत आणि त्यांचे जे नुकसान झालेलं आहे ती नुकसान भरपाई ज्याप्रमाणे शेतकऱ्याला जे काही शासनाचे धोरण असेल त्याप्रमाणे हेक्टरी यांनाही मिळालीच पाहिजे, ही आमची आज प्रमुख मागणी आहे.
कुठून आला तुम्ही?
सर, मी मुरमी, दहेगाव मुरमी.
काय मागणी आहे?
माझी मागणी आहे की एक तर सात बारा द्यावा, नाही तर नव्याण्णव वर्षाचा करार द्यावा सरकारनं, तेव्हा आम्हाला सगळं काही मिळेल. आम्हाला काहीच मिळत नाही.
पंचनामे झाले का? तुमच्या
पंचनामा करीना. कलेक्टर मॅडम कडे गेले, ती म्हणे पंचनामाच नाही ताई तुमच्या वाल होत. म्हणले का म्हणून नाही होत? म्हणजे नाही ना, गायरान जमिनीचा पंचनामा नाही होत, गायरान जमीन तुमचे दोन्ही गेले. म्हणले कोणा काढले मॅडम, कोणा घेतले? म्हणजे ते देवेंद्र यानं कोणा प्रशांत बाबू साहेबांना आणि संजय शिरसाटनं दोन्ही गायरान गडप केले म्हणे तुमचे. म्हणले आम्ही कसे सोडणार ते गायरान? आम्ही सोडित मेलं तरी आम्ही गायरान सोडायचो नाही. आम्ही त्यांच्या नोकरी हिसकू का? ते कसे काय आमच्या गायरान हिसकू राहिले? त्यांना काढले का ते गायरान? आम्ही एवढे झाडं तोडले, खोडं काढले, त्याच्यातले काटे येतले जाळले. तुम्हाला सांगा, ते आम्ही वड्यानाचं नाल्याचं पाणी पिलं, एवढं एवढे शिळ्या कुटक्या खाऊन सनी आम्ही झाडं तोडलेले. आम्हाला कोणी वखर देत नव्हतं, कोणी नांगर देत नव्हतं.
सरकारला काय सांगणार आहे? सरकारला काय मागणी आहे?
सरकारला काय मागणी? फक्त सरकारनं आमच्या नव्याण्णव वर्षाचा करार द्यावा, नाही तर एक तर सात बारा द्यावा. हे हीच हा, एकच मागणी आमची एवढी.
एकच तुम्ही कुठे आले ताई?
मी वायगाव, फुलंब्री तालुक्यात.
काय मागणी आहे तुमची?
माझी एवढीच मागणी आहे का आम्हाला ना- नुकसान भरपाई पाहिजे. आम्हाला कोणता लाला रोग भेटत नाही, काही नाही. आम्हाला हे नुकसान भरपाई पाहिजे आणि सात बारा पाहिजे. माझे मुलं तीस तीस वर्षाचे झाले साहेब, तीस तीस वर्षाचे. त्याला कोणी पोरी द्यायना, हा, त्याला पोरी द्यायना, का नाही द्यायना?
नोकऱ्या लागणार
शेतीच नाही तर कशा द्यावं तुम्हाला पोरी?
इतका पाऊस पडलाय, तुमच्या जमिनीचा पंचनामा झाला का?
गेला ना पंचनामा बकऱ्या वाहून गेल्या, आमच्या कोंबड्या वाहून गेल्या, पण आमचा पंचनामा नाही करीत आणि काही नाही करीत.
आमच्या आमच्या जमिनीचा पंचनामा नाही, काही नाही, काही नाही.
आम्हाला कुचाल खड्डे खदून आणि पुरून टाकायची बारी आली त्या सरकारनं.
आपण बघतोय की गेल्या पंधरा दिवसापासून मराठवाड्यामध्ये पावसाने हाहाकार केलेला आहे, पण हजारो लोक, विशेष म्हणजे गायरानधारक यांच्या बकऱ्या वाहून गेलेल्या आहेत, घरातले भांडे कुंडे वाहून गेलेले आहेत, अक्षरशः घरात पाणी पोहोचलेलं आहे, गेलेलं आहे, शिरलेलं आहे. पण इकडे सरकारने लक्ष दिलेलं नाहीये, पंचनामे झालेले नाहीये, सरकारचं पथक सुद्धा आलेलं नाहीये.
डोळे डोळे झाकून घेतले सरकारनं.
हा आक्रोश आहे की सरकारने इकडे लक्ष द्यावं म्हणून आज हजारोच्या संख्येने गायरानधारक जिल्हाधिकाऱ्यासमोर आपला आक्रोश घेऊन आलेले आहेत. हे शेतकरी आहेत, यांच्याकडून आपण अजूनही यांच्या महत्वाच्या मागण्या काय ते जाणून घेऊयात. काय सांगाल, पंचनामा नाही, घरात पाणी शिरलंय, डोळ्यात पाणी, डोक्यात पाणी, पाणीच पाणी.
अ, हे जे शेत शेतमजूर जे आहेत, या पावसामुळं प्रचंड देशातलं शेतकऱ्यांचं, राज्यातल्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, परंतु शेतमजुरांचं नुकसान आता स- सरकारनं शेतमजूर शेतकरी जो आहे त्याला नुकसान पंचनामे करा आणि त्याला मदत द्यावं असं जाहीर केलं, परंतु या शेतकऱ्या शेतमजुरांचं काय, त्यांचं किमान आमचं म्हणणं आहे की अगोदर त्यांचा पंचनामा करा, म्हणजे त्याची किती शेतमजूर ते- शेती होती, गायरान किती होतं, त्याचा पंचनामा जर झाला तर त्याला किमान सरकारला कळेल की एवढं गायरान दे कसत होते आणि त्याच्यामध्ये काय काय होतं, मग त्याच्यात काय काय वाहून गेलं, कुणाच्या बकऱ्या वाहून गेल्या, कुणाच्या कोंबड्या वाहून गेले, कुणाच्या जनावरं वाहून गेलं, गेले.
सर, हा थेट हा थेट आरोप आहे का की अक्षरशः सरकारने दुर्लक्ष केलंय?
यस, सरकारनं शेतमजुराकडं पूर्णपणे अ, दुर्लक्ष केलेलं आहे आणि म्हणून सरकारनं या शेतमजुराकडे बघावं, शेतमजुरांचं म्हणणं ऐकावं, शेतमजुराचं शेतमजुराचं आणि या गायरानधारकाचं म्हणणं ऐकून घ्यावं आणि त्यांचं तात्काळ त्यांचे पंचनामे करावेत.
शेतमजुराला देऊ राहिले तर आपल्याला काही द्यायला भिकाऱ्याला.
पंचनामे केल्यानंतर किमान यांच्या रेकॉर्डवर ते नावं येतील आणि जर रेकॉर्डवर नावं आले तर पुढं काय मदत करायची ते ठरवतील. जर नाही केलं तर हे आंदोलन आम्ही तीव्र करू.
कुठून आले तुम्ही?
मी येसगाव डिगीहून आली. येसगाव डिगी, गंगापूर तालुका, औरंगाबाद जिल्हा. म्हणायला औरंगाबाद संभाजीनगर म्हणायलाच आहे, पण गरीब कुठे गेले हे जाणीव नाही का सरकारला? पण मग याच्यासाठी आम्ही जागा करतो सरकारला, वारंवार आम्ही जागा करतोय. आम्ही पारधी समाजचा, भिल समाज, दलित समाज, हर समाज आहे याच्यामध्ये. पण एक आमचं म्हणणं आहे, म्हणायला संभाजीनगर आहे, पण गरीबासाठी एक संभाजीनगर काय स्वतःसाठी लढला नाही, गरीबासाठी लढला आहे. मग आज आम्हाला गरीबाला न्याय भेटावं, आमची गारणाची जमीन आम्हाला द्यावं, आमची पिकं आम्हाला खाऊ द्यावं, आमची पिकाची नुकसान झाली आम्हाला भरपाई द्यावं. आज वारंवार आम्ही कायम आम्ही इथं लढतोय, रडतोय, डोळ्यात पाणी आहे, तोंडात पाणी आहे.
आम्ही हा खोकलतो, रडतो, मरतो. इथं महिना महिना उपोषण बसलो तरी आमची न्याय नाही. आज दीड महिना झाला मी ऐकलं, पुढे दीड महिना उपोषण बसली, तिथं माझं नाही. असं का म्हणून या सरकारनं दुर्लक्ष करू नये आमच्याकडं, आमच्याकडे दुर्लक्ष करू नये, आम्हाला न्याय मिळवून द्यावं.
असं एकंदरीत आपण पाहतायत की अक्षरशः हृदयद्रावक क्षण आहे. गेल्या पंधरा दिवसापासून पावसाने हाहाकार केलेला आहे, पण सरकारने यांच्या शेत जमिनीकडे अक्षरशः दुर्लक्ष केलेलं आहे. हा टाहो, हा आक्रोश आपल्या समोर थेट मी घेऊन येतोय. आपण अजूनही काही शेतकऱ्यांशी संवाद साधूया. अं, तुम्ही कुठून आले?
तुर्काबाद, तुर्काबाद खराड़ी, गंगापुर तालुका, जिला औरंगाबाद ऐसे आए। हम भी एक मांगने के वास्ते आए हुए क्या सेत मजदूरी करते, खाते, कस करते। हमारे नया नया साल से खेती कस करते हम। हमारे को सरकार ने मदद करना, हम सब जात सम्मान भाई है, हमको सब मिलके सबकी जमीन कस करते, सबको देना सरकार का ये हमारे को मान्य करना सरकार ने कि हम गरीब दुबले लोग या गरीब दुबले लोग ये सरकार के सामने लेके आए हुए। सरकार ने हमारे गरीब दुबले लोगों की सबकी मान्य सुनना, ये सरकार से हमारा कहना है कि हम दस बीस पाँच पचास लोग हर टाइम आते जाते, सरकार हमारी कोई मदद करता नहीं। और हमारे खेत हलीमा शेख मोहम्मद, तुर्काबाद.
आपका नाम बोलिए. तर आपण पाहतायत हे सर्व चेहरे गेली पंधरा दिवस पावसामध्ये हे भिजलेले आहेत. यांच्या जमिनीचा अजूनही पंचनामा नाही, कोणतीच मदत यांना मिळालेली नाही आहे. आज हजारोच्या संख्येने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे जमलेले आहेत. अक्षरशः आक्रोश आहे, टाहो फोडतायत ते सरकारकडे की आमचा विचार कोण करतोय आणि आमच्या प्रश्नावर का दुर्लक्ष करण्यात येतंय. मी Anwar Alamnur Jafar, M C N news, Chhatrapati Sambhajinagar.